नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बोलणार आहे ते जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्याबद्दल. अनेकांना प्रश्न पडलेला आहे की हे समित कदम आहेत कोण? भारतीय जनता पक्षाच्या बहुसंख्य नेत्यांच्याबरोबर, प्रमुख नेत्यांच्याबरोबर नेहमी ज्यांचा वावर असतो असे हे समित कदम. विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांची असलेली जवळीक हा नेहमीच चर्चेचा विषय ठरलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी एक विधान केलं होतं आणि त्या विधानामुळं राज्यभर सगळीकडे खळबळ उडाली ती आणि त्यामुळं समित कदम हे संबंध राज्यभरात चर्चेत आलेले होते. नुकताच सांगली जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दौरा झाला. त्यावेळेला पोलीस मुख्यालयाचं उद्घाटन झालं, मुख्यालयाच्या इमारतीचं उद्घाटन झालं. त्या दौऱ्यात सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या बरोबर हे समित कदम अगदी सावलीसारखे आपल्याला दिसत होते. गेली काही वर्ष समित कदम यांनी अतिशय प्रयत्नपूर्वक राजकारणामध्ये आपलं एक स्वतःचं स्थान निर्माण केलेलं आहे. ते आहे जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष. आमदार विनय कोरे जे आहेत त्यांचे त्यांनी स्थापन केलेला हा पक्ष आणि त्यांच्याबरोबर सातत्यानं पहिल्यापासून समित कदम आहेत, त्यांचं ते काम करतात. परंतु जेव्हा दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्रात युतीचं सरकार आलं, म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली सरकार आलं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, केंद्रातही भारतीय जनता पक्ष प्रणित एन डी एचं सरकार आलं आणि त्यानंतर समित कदम यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर त्यांची जी जवळीक आहे ती अधिकाधिक वाढत गेली असं आपल्याला दिसेल. मागच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला, म्हणजे ह्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला सांगलीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा दौरा झालेला होता. त्यांची सांगलीमध्ये मोठी जाहीर सभाही झाली होती. या सभेच्या वेळेला सुद्धा व्यासपीठावरती समित कदम उपस्थित होते. याचं कारण असं आहे की त्यात गैरही काही नाही आहे. जनसुराज्य शक्ती पक्ष जो विनय कोरेंच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि समित कदम यांच्याही नेतृत्वाखाली काम करतो, तो भारतीय जनता पक्षाचा मित्रपक्ष आहे. साहजिकच समित कदम अशा भारतीय जनता पक्षातर्फे आयोजित जे सभा किंवा कार्यक्रम असतात त्यावेळी व्यासपीठावरती आवर्जून हजर असतात. तर अमित शहांच्या कार्यक्रमाच्या वेळेला आणि त्यांच्या जाहीर सभेच्या वेळेला हे उपस्थित होते समित कदम व्यासपीठावरती. आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे त्या क सभेच्या वेळेला जनसुराज्य शक्ती पक्षाचे अनेक कार्यकर्ते त्या सभेच्या ठिकाणी गर्दी करून होते आणि त्यांना व्यासपीठावरून समित कदम हे मार्गदर्शन करत होते.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचाही सांगली जिल्हा दौरा झाला. ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक होती आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार संजय काका पाटील हे निवडणूक लढवत होते, त्यावेळेला योगी आदित्यनाथ यांची मोठी सभा सांगलीमध्ये झाली. त्या सभेच्या व्यासपीठावर सुद्धा समित कदम उपस्थित होते. म्हणजे जनसुराज्य शक्ती पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा मित्रपक्षच आहे, परंतु प्रत्येक अशा युतीच्या कार्यक्रमामध्ये, विशेषतः निवडणूक प्रचाराच्या कार्यक्रमामध्ये समित कदम हे आवर्जून उपस्थित असतात. त्यामुळे अनेकांना त्यांच्याबद्दल कुतूहल वाटतं. आता चंद्रकांतदादा पाटील जे आहेत पालकमंत्री सांगली जिल्ह्याचे, त्यांचाही त्यांचा अतिशय जिव्हाळ्याचे त्यांचे संबंध आहेत समित कदम यांचे. कारण चंद्रकांतदादा पाटील यांच्या कार्यक्रमातही ते सांगलीत असतात, त्या त्यावेळेला बहुतेक वेळेला समित कदम त्यांच्याबरोबर असतात. नुकताच मिरजेमध्ये केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांचा दौरा झाला. त्या दौऱ्यात आणि त्या कार्यक्रमात सुद्धा समित कदम आठवले साहेबांच्या बरोबर आपल्याला दिसत होते. त्यामुळे अनेकांना असं कुतूहल वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यक्रमामध्ये आणि सर्व वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये त्या कार्यक्रमांच्या उद्घाटनाच्या वेळेला समित कदम उपस्थित कसे असतात आणि कोण आहेत हे समित कदम? अनेकांचा असा समज झाला आहे की ते भारतीय जनता पक्षाचेच नेते असावेत, परंतु तसं नाही आहे. ते जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते आहेत आणि त्यांच्यावरती ह्या परिसरामध्ये सुद्धा पक्ष वाढवण्याची जबाबदारी विनय कोरेंनी आता दिलेली असावी. विनयजी कोरे यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनी आता मिरजेत आपल्या पक्षाचं हळूहळू विस्तार करायला सुरुवात केली असं दिसतंय. त्यांनी अनेक कार्यकर्ते हे काँग्रेसमधले असतील किंवा दुस राष्ट्रवादी काँग्रेसमधले असतील, म्हणजे शरद पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादीचे असतील, यांना जनसुराज्य पक्षामध्ये नुकताच प्रवेश दिला. एवढंच नव्हे तर भारतीय जनता पक्षाचे सुद्धा काही कार्यकर्ते जनसुराज्य पक्षामध्ये आलेत असं आपल्याला दिसेल. आणि मोठ्या कौशल्यानं समित कदम आपला पक्ष मिरज विशेषतः महापालिका क्षेत्रात वाढवायचा प्रयत्न करतायत. कदाचित महापालिकेच्या निवडणुकीत महायुती म्हणून ते त्यांचा पक्ष लढतो का स्वतंत्रपणे निवडणूक लढवतो हे लवकरच आपल्याला दिसून येईल. पण एकूण जर पाहिलं तर ते आपल्या पक्षाचा विस्तार करतायत असं दिसतंय. आणि मग ते भारतीय जनता पक्षाच्या मदतीनं हे करतायत का भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या सांगण्यावरून ते आपल्या पक्षाचा विस्ताराचा कार्यक्रम करतायत? याचं कारण असं आहे की अजितदादा पवारांच्या नेतृत्वाखालची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांचं सध्या विस्तारवादी धोरण आहे, त्याला कदाचित हा शहन आहे का असा एक सवाल विचारला जातोय. परंतु हे साहजिक आहे की त्यांचा पक्ष आहे स्वतःचा जनसुराज्य शक्ती आणि तो तो वाढवायचा ते प्रयत्न करणार आणि म्हणून समित कदम या पद्धतीचे प्रयत्न करत असावेत असं आपल्याला वाटतं. मोठी राजकीय पार्श्वभूमी लाभलेले समित कदम हे मिरजेचे आहेत.
आणि त्यांचा आता जवळजवळ राज्यात बऱ्यापैकी ओळख तयार झाली आहे. सांगली जिल्ह्यातही त्यांना बरेच लोक ओळखतात आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाचे अनेक नेते यांच्याबरोबरची त्यांची असलेली जवळीक ही सर्वांच्या आता परिचयाची झालेली आहे. अनेक उप उपक्रमामध्ये, अनेक विकास कामामध्ये सुद्धा अलीकडे ते पुढाकार घेत आहेत असं आपल्याला दिसतंय. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगली, मिरज यासह अन्य काही मतदारसंघामध्ये समित कदम यांनी फार मोठी भूमिका बजावली असं आपल्याला दिसेल. त्याच्याबद्दल नंतर चर्चाही झालेली आहे त्यांच्या या भूमिकेबद्दल. पण प्रामुख्यानं भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला मदत व्हावी अशाच पद्धतीने त्यांची भूमिका निदान अनेक मतदारसंघात तरी आपल्याला दिसून आलेली आहे. परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर सगळ्या चर्चेचा चेहरा असलेले गेल्या काही महिन्यात तरी किंवा गेल्या काही दिवसात आपण म्हणू अतिशय राजकीय क्षेत्रामध्ये चर्चेचा विषय असलेले आणि चर्चेचा चेहरा असलेले नेते म्हणजे समित कदम आहेत. आणि साहजिकच त्यांच्याबद्दल सगळ्यांना कुतूहल आहे. आपल्याला काय वाटतं? आत्ता मी जे संबंध निवेदन त्यांच्याबद्दल केलं त्याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपण एक कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आमचं हे रागरंग डॉट कॉम हे चॅनल आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.